हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. तर बघा आता मा हा माझा जो ब्लॉग आहे तर हे फास्ट फास्ट तुम्हाला आता भेटायला बघायला भेटतील, कारण मला खूप लेट झालेला आहे हे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायला. पण म्हटलं चला लेट तर लेट, पण चला मी जे दिवाळी कशा पद्धतीने बनवली होती हे तुमच्यासोबत शेअर करायचं तर होतंच. आता बघा डेलीचे ब्लॉग बनवायचे म्हटलं तर सकाळपासूनचे व्हिडिओ वगैरे काढायचे असतात. मला एवढं काही जमलं नाही, कारण दिवाळीच्या अंशच्या सुट्ट्या आणि दिवाळीचे फराळ आणि त्यामध्ये माझ्या मोबाईलमध्ये पेसच नव्हता. तर कसे बसे मी बघा व्हिडिओ काढलेले आहेत. तर म्हटलं चला आज बेसन पिठाच्या आपण लाडू बनवूयात आणि ते तुमच्यासोबत शेअर करूयात. तर छान असं बेसन पीठ चांगलं भाजून घेतलं होतं आणि बेसन पिठाचे लाडू बनवायचे म्हटलं की बेसन खूप छान असं भाजून घ्यावं लागतं. त्यानंतर तुपामध्ये सुद्धा बेसन पीठ छान असं भाजून घ्यावं लागतं. म्हणजे काय होतं की खाताना ते पिठाळ पिठाळ लागत नाही आणि टाळूला सुद्धा चिकटत नाही. तर बघा अशा पद्धतीने सगळं बेसन पीठ जे होतं ते तुपामध्ये पूर्ण असं पातळ होतं, जणू काही आता ह्याचे लाडूच बांधता येणार नाही असं होतं. पण काही हरकत नाही, त्याला असं झालं तरी काही घाबरायचं कारण नाही, कारण खूप छान असं ते पूर्ण तुपामध्ये पूर्ण त्याला भाजून वगैरे म्हणजे घ्यायचं आणि खूप छान असं भाजलं तर तुपामध्ये खूप छान भाजलं तर लाडू खातानासुद्धा खूप छान लागतात, जसं की आपण हॉटेलमध्ये खातो तसं. तर बघा नंतर हे अशा पद्धतीने झालं होतं. ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये पूर्ण तुपामध्ये पूर्ण भाजून वगैरे घेऊन त्याच्यानंतर हे असं अशा प्रकारे बघा घट्ट होतं. थोडा वेळ लागतो, प्रोसेस खूप मोठी आहे, म्हणजे जर आपल्याला चांगल्या गोष्टी खायच्या असतील तर त्यासाठी वेळ लागतोच. तसंच सेम खूप वेळ लागतो, पण काही हरकत नाही, हळूहळू करायचं, कारण ह्या वस्तू म्हणजे ह्या जे पदार्थ आपण बनवत असतो ह्याच्यासाठी खूप वेळ, खूप पेशन्स असणं खूप गरजेचं असतं. तर हे बघा अशा प्रकारे मी पूर्ण नंतरनं थंड होण्यासाठी ठेवलं होतं आणि ह्याच्यामध्ये नंतरनं पिठी साखर टाकणार होते. तर बघा आता मी काय मार्केटमधनं पिठी साखर घेऊन नव्हते आली, पण जे आपले घरचंच जी मोठी साखर होते तीच साखर मी मिक्सरला बारीक केली. आणि मिक्सरला बारीक करताना असताना त्यामध्ये विलायची पूड नव्हती म्हणून विलायची सोलली आणि त्यातले जे दाणे होते ते साखरेतच टाकले होते आणि मिक्सरमधून बारीक काढताना ते सुद्धा बारीक करून निघाले होते. तर बघा आता हळूहळू आपण गरम थोडंसं असतानाच म्हणजे थोडंसं थंड होऊन द्यायचं, पण जास्त पण थंड होऊन नाही द्यायचं. आणि तेवढ्या तेव्हाच मग आपण ती पिठी साखर जी होती ते मिक्स करून घ्यायचे. तर बघा हळूहळू आता जसं मी ज्या वाटीच्या प्रमाणाने आता बघा ही चार वाट्या आणि थोडंसं वरती म्हणजे साडेचार वाट्या बेसन पीठ घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये साखर जर घ्यायची होती तर मग मी अडीच तरी वाट्या असं साखर घेतली होती, म्हणजे ती बारीक केलेली साखर घेतली होती. आणि तुम्हाला जर जास्तीचे गोड वगैरे हवे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आमच्यात भरपूर असं गोड खातात म्हणून मी पुन्हा लागल लागल तशी मी सा त्यामध्ये साखर टाकून अशी मिक्स करून घेत होते. आणि हे बघा अशा प्रकारे मी बेसन पिठामध्ये साखर पूर्ण अशी मिक्स करून घेत होते आणि म्हटलं खूप छान असे लाडू करून घेऊयात आता, कारण कसं पूर्ण मिक्स झाल्यावर ते पुन्हा गरम थोडंसं असल्यामुळं पाणी सुटायला नको वगैरे असं मला भीती वाटत होती, कारण मी पण म्हणजे नवीन नवीनच शिकते, अजून मला पण एवढी येत नाही, पण मी बनवली छान असे मी लाडूसुद्धा बनवले. तर मी तुमच्यासोबत शेअर करावेत म्हटलं कसे बेसन पिठाचे लाडू वगैरे बनवले आणि काजू मनुके वगैरे असं लावू शकतो आपण तसं. तर मी मी ह्याला बदामाचे जे अर्धे अर्धे काप केले होते आणि ते काप करून त्यामध्ये बेसन पिठाचे लाडू होते त्याच्यावरती असे लावून छान असे बेसन पिठाचे लाडू बनवले. तर चला मग पूर्ण व्हिडिओ शे शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, तर कंटिन्यू व्हिडिओ करा आणि कशा पद्धतीने मी लाडू वगैरे बनवले हे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर पूर्ण व्हिडिओ पहा. बघा छान असे माझे लाडू बेसन पिठाचे लाडू बनवून झाले होते. जास्त प्रमाणात काय मी बनवलेले नाहीत, थोडेच बनवलेत. म्हटलं थोडंच आपलं नैवेद्यापुरतं वगैरे, आणि कसं जास्त दिवाळी जर असली तर ती खाल्लीसुद्धा जात नाही, मग थोडं थोडं बनवते, कारण आत्ता थोडं बनवूयात म्हटलं आणि पुन्हा एकदा मध्ये आधी कधीतरी बनवूयात, कारण सगळी दिवाळी आता सगळेच पदार्थ गोड असतात, त्यामुळं खाल्लं पण जात नाही, मग ते खराब होऊ नये म्हणून मग असं जास्त प्रमाणात न बनवता थोडं थोडं बनवलं होतं. आणि इथे बघा अंशचं चाललं होतं की मी झाडू मारतो वगैरे, आणि त्याचं झाडू मारणं वगैरे चालू होतं. आणि त्यानंतर रात्रीची बघा अशी लाईटच गेली, मग अंशसाठी काय टाइमपास म्हणून मग पंती लावली आणि त्याच्यासमोर त्याला फुलभाजी दिली आणि छान असे त्याचे व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये काढलेले आहेत. तर असे छान असे दिवाळीसुद्धा सेलिब्रेशन करतोय आणि सुद्धा खूप छान असे एन्जॉय करतोय. फटाकडे वगैरे आता ह्या वर्षी त्याला भरपूर असे फुलभाज्या वगैरे हातात पकडून तो छान असं फुलभाज्या वगैरे हे करतोय ना. तर गेल्या वर्षी तो त्याला काही समजत नव्हतं आणि हातातसुद्धा सध्या घेत नव्हता. त्यानंतर ना म्हणलं चला आज शंकरपाळीसुद्धा बनवूयात. मग त्यासाठी आज दोन पदार्थ बनवले, म्हणजे लाडू आणि शंकरपाळी. तर शंकरपाळीचं बनवायचं म्हणून मग काय केलं, तूप आणि दूध सगळं मिक्स करून साखर पिठी साखर वगैरे टाकून ह्याला पाणी म्हणजे गॅसवरती ठेवून छान असं गरम करून घेतलं. जास्त पण कोमट म्हणजे जास्त पण गरम नाही नव्हतं घेतलं, कोमटच घेतलं. छान असे गोळे वगैरे म मळून घेतले. त्यावेळेस काय झालं, माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून मग मी चार्जिंगला लावला आणि काय मळतानाचा मला सगळा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करता नाही आला. तर हे बघा अशा पद्धतीने मी काही शंकरपाळ्या वगैरे बनवलेल्या आहेत, तर म्हटलं ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावेत. आता काय झालं आहे, दिवाळी उद्या लक्ष्मीपूजन म्हणून माझी खूप फास्ट अशी गडबड चाललेले आहेत. आणि सॉरी बरं का, हे ब्लॉग माझे तुमचे खूप लेट तुम्हाला बघायला भेटत आहेत, कारण काय झालं, माझ्या मोबाईलमध्ये पेसच नव्हता. व्हिडिओ मी नुसते काढत गेली, पण डाउनलोड कसं करणार, म्हणजे एडिट कसं करणार, त्याला ऑप्शनच नव्हता. तर चला तर मग कसे झाले माझे लाडू आणि शंकरपाळ्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशाच प्रकारे दिवाळीसुद्धा बनवली होती का, का तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि कसे वाटतात माझे ब्लॉग ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. बाय.